नमस्कार, Rajani Kalbhor Kitchenमध्ये मी Rajani Kalbhor आपले स्वागत करते. आज आपण बनवत आहोत गवारीची मस्त अशी भाजी. ही भाजी खायला अत्यंत चवदार असते. कमीत कमी साहित्य वापरून आपण अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत. टिफिनसाठी ही गवारीची भाजी बेस्ट ऑप्शन आहे. भाजीसाठी गवारीचे अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे. सुरीनेही आपण गवार कट करून घेऊ शकतो. सगळी गवार निवडून झाली की पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवर निथळून घ्यायची. भाजीसाठी लागणारे साहित्य पाहूया. निवडलेली गवार, शेंगदाण्याचा कूट, मोहरी, जिरं, तेल, लाल मिरची पावडर, हळद, घरचा मसाला, चवीनुसार मीठ व कढीपत्ता. गॅसवर कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकायचं. तेल तापले की त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकायचा. त्यावर निवडलेली गवार टाकायची. गवार 3 ते 4 मिनिट तेलावर छान परतून घ्यायची. गवार जेवढी छान परतली जाईल तेवढी ती चवदार लागते. गवार छान परतली गेली की तिचा रंग बदलतो. तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलाय ते. यावर चवीनुसार मीठ टाकायचे. सुरुवातीलाच मीठ टाकल्यामुळे गवारीला स्वतःचे पाणी सुटते व गवार लवकर शिजते. आता यामध्ये मसाले टाकूया. सुरुवातीला हळद टाकायची, लाल मिरची पावडर, घरचा मसाला टाकायचा. तिखटाचे प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले छान परतून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाणे भाजून साल काढून त्याचा कूट करून ठेवायचा. आयत्या वेळी उपयोगी येतो. भाजी शिजण्यासाठी पाणी टाकायचे. आपल्याला जर गवार एकदम कोरडी करायची असेल तर पाणी कमी टाकायचे. गवारीमध्ये जर रस्सा ठेवायचा असेल तर जरा थोडे जास्त पाणी टाकावे. कढईवर झाकण ठेवून गवार शिजवून घ्यायची. साधारणतः 6 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढून गवार हलवून घ्यायची. साईडचा मसाला गवारीमध्ये नीट मिक्स करायचा. परत झाकण ठेवायचे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून परत गवार शिजली का ते पाहायचे.
दोन तुकडे झाले म्हणजे गवार शिजली. गॅस बंद करायचा. गवारीची भाजी भाकरीसोबत खायची असल्यास त्यामध्ये असा थोडा रस्सा ठेवायचा. जर चपातीसोबत गवार खायची असल्यास एकदम कोरडी करायची किंवा थोडासा रस्साही ठेवू शकता. दोन्ही भाज्या तेवढ्याच चवदार लागतात. तसेच अगदी कमी तेलामध्येही तुम्ही गवारीची भाजी बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.